माझं नाव सोनू, माझं हे मध्ये समंता. आता आम्ही ना रविवारच्या बाजारला आलो होतो ना, आम्हाला ना थोडंसं काय म्हणतो मेथी अजून वरणं घ्यायचं होतं, अजून मिरची, गाजर, वाटाणे हे सगळं घ्यायचं होतं. त्याची ना आम्ही उद्या रेसिपी भाजी करणार आहोत. तर चला मी ते तुम्हाला नंतर सांगते. आता आम्ही ना ह्याला चाललो, काय म्हणतो डीमार्टला चाललो. चला थोडंसं काम आहे. आता ना पहिल्या पहिल्या वर झाले समंताचे डॅडी अजून मागेच येतं, त्यांनी गाडीला गेले आहे ना. तिला मध्ये मध्ये पळून जायचं असतं समंताला. डॅडी कुठे आहेत? यायला लागलात, दिसून लागल्यात आता. गाडीमध्ये आत लावायला गेलात ना. हो बघा नकरे हिचे. समंता बॉल इथं काय खेळली तो इथं बघ. समंता चष्मा घालून फोटो काढून गेलेली ना समंता, होय बरे? चष्मा घालून फोटो हिचं नकरे. हा घालते बी घाल, सगळं घालतो. हा बघू छान दिसलेलीस का? नको, किती नखरे आहेत ग तुझे. हा ते घालते, हा ते घालते, छान आहे ते. लय बारकं हो ना. आई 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 आता कोणतं घेते? हा ते घेते. त्याला एक नाही, एक ग्लास नाही त्याला, त्याला एक ग्लास नाही समंता, एक ग्लास नाही. हा बघूत कसं वाटलं. हा छान वाटलं बघूत. हा छान आहे, हा
हे घ्यायचं स्टील गाणं घेतलं, लायझॉल घेतलं, ओ आर एस घ्यायचं, उकळती घेतली, फुलवात पण घ्यायचे.
छान आहे. चला जाऊया. आता कोणतं बघलेली? हा इकडे ये बघू, इकडे उलट घे. हा उलट झालं बघ, सीधा लाव, सीधा लाव, हा सीधा लाव. हा छान दिसते, भारी आहे या, सुपर दिसलेली समंता, मस्त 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 दिसलेली ना. आम्ही ना आता डीमार्टच्या बाहेर आलेलो आहे. समंताला आईस्क्रीम इथलं घेतलं डीमार्ट मधलं. आता समंताचे डॅडी ना नाश्ता काय करूत घरातच म्हणल्या, तर घरात काय करूत नाश्ता म्हणून इथंच ना काही तर खाऊत असं म्हणलेला. चला जाऊया, इथं डीमार्टच्या पुढेच भेटते. बसला इथं डीमार्टच्या पुढे आहे ना खायला.
बाहेरचे माणसं आत येते का काढायला
पावभाजी अजून एक लोणी डोसा मागितला. आता येऊ राहिले.
आजी
समंताचं ना आईस्क्रीम खाण्यामध्ये त्याचं मजा चाललंय.
अंदर आना गई.
हे लोणी डोसा आहे. माझं खाणं झालंय, समंताची डॅडीचं आहे. समंता मला ना लय लय हे करले, लेट दाखवू म्हणले.
आ आता तर शॉर्ट लागते म्हणे, नाही शॉर्ट लागला तर कसं करूच आपण? हा होते कसं होते तुला सकाळी अगरबत्ती कसं पोळायचं म्हणताला ना, आज सकाळी ना अगरबत्ती पोळले आहे ना, तुला अगरबत्ती पोळले ना. अजून घरात गेल्यावर लई काम आहे मला. जाताना मी ना घरी आलो, इथं घरात येऊन बघा मेथी ते सोलाला इथं बघा भज्जी करायचं आहे उद्या, मी ते उद्या तुम्हाला सांगते. प्रकार झाले आमचा.